विरोधकांमध्ये एकवाक्यता नाही, सगळे सैरावैरा पळत आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे इस्लामपुरात वक्तव्य. देशातील आणि राज्यातील विरोधकांमध्ये एकवाक्यता नाही, ते सैरावैरा पळत आहेत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर टीका केली. SANGLI च्या इस्लामपूरमध्ये अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. त्यावेळी बोलताना अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करत राज्यातल्या विरोधकांवर निशाणा साधत आज कोणत्याही प्रकारची एकवाक्यता विरोधकांमध्ये नसून सगळेच वेगवेगळी भूमिका घेऊन सैरावैरा पळत असल्याची टीका अजित पवारांनी केली आहे. आज राष्ट्रवादी कार्यालयाचं वाळवा तालुका इस्लामपूर येथील राष्ट्रवादी कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते इस्लामपुरात कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नरेंद्र मोदी साहेब पहिल्यांदा पंतप्रधान दोन हजार चौदा साली झाले. उभ्या भारताने त्यांना भरभक्कम पाठिंबा दिला. पुन्हा दोन हजार एकोणीसला त्यांची निवड देशातल्या जनतेने पूर्ण बहुमताने केली. लोकसभेमध्ये जेवढ्या जागा लागतात पाचशे त्रेचाळीसच्या पन्नास टक्के, त्या देखील त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त त्यांना मिळाल्या. आणि त्यांनी देशाचं नेतृत्व करत असताना तुमच्या माझ्या देशामध्ये विमानतळ असतील, नॅशनल हायवे असतील, त्याच्यामध्ये वंदे भारत ट्रेन सारख्या नव्या ट्रेन सुरू करण्याचा प्रश्न असेल, बुलेट ट्रेन सुरू करण्याचा प्रश्न असेल, अनेक महत्वाचे ब्रिजेस करण्याचा प्रश्न असेल, अटल टनेल म्हणून जम्मू काश्मीरमध्ये झाला त्याच्या संदर्भातलं काम असेल, अशी खूप मोठी प्रचंड मोठी यादी माझ्या गोरगरीब जनतेला घरकुलाचं कार्यक्रम राबवण्याचं काम असेल, घरकुलं देण्याचं काम असेल, उज्ज्वला त्या गॅसमध्ये तो कार्यक्रम असेल, अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम हे त्यांच्या नेतृत्वाखाली आज देशभरामध्ये चाललेले आपण पाहतो. समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर विरोधकांच्या मध्ये एक वाक्यता नाहीये. विरोधक असे इकडे तिकडे सैरावैरा पळतात का काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. मध्ये काहींनी दाखवलं की आम्ही सगळेजण एकत्र आहोत, परंतु पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी त्याच्यातनं पहिलं बाहेर पडल्यानंतर त्या म्हणलं की बाबा माझं तुमचं जमणार नाही. नितीश कुमारांच्यावर बऱ्याच जणांचं त्या ठिकाणी लक्ष होतं. नितीश कुमारांनी नंतर लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाची जी काही त्यांची युती होती ती तोडली आणि पुन्हा ते भारतीय जनता पक्षाच्या बरोबर त्यांनी बिहारचं सरकार केलं. मान हे पंजाबचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील सांगितलं की आमचं आणि आमच्यातल्या इतरांचं जमणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं निवडणुका लढवणार. त्याचबरोबर केजरीवालांचं पण अजून नक्की काय होणार ते माहिती नाही. इस्लामपूरकरांनो, वाळवाकरांनो, आपला देश जवळपास सव्वाशे कोटीपेक्षा जास्त जनता झालेली आहे. अनेक जाती धर्माची लोक गुण्या गोविंदाने इथं राहतात.
आज वाळवे तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते नुकतेच झाले. उद्घाटन करून दादांनी इस्लामपुरातील कार्यकर्त्यांना, नागरिकांना संबोधित केले. दादांनी आम्ही नवीन पदाधिकारी आहोत, मनसूरभाई असतील, आम्ही आणि आम्ही एक ठराविक आता निवडी केलेल्या आहेत. त्या नवीन पदाधिकाऱ्यांना शब्द दिला होता की माझं वाळवे तालुक्याकडे विशेष लक्ष असणार आहे, ते त्यांनी आज शि सिद्ध केलं. व्यस्त दौरा असतानासुद्धा आमच्या कार्यालयाच्या उद्घाटना उद्घाटनासाठी त्यांनी उपस्थिती लावली आणि इस्लामपुरात आज चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यकर्त्यांना बळ द्यायचं काम केलं. मी त्यांचा आभारी आहे आणि आमच्या कार्यालयाचं आज उद्घाटन झाल्यानंतर आमचं आता कामकाज अजितदादांच्या कार्याला साजेसं असं असणार आहे.
केदार पाटील तुम आगे बढ़ो. याच्या पुढे तुमचं काम कसं असणार आहे?
सर्वप्रथम आम्ही आता कार्यकारिणी पूर्ण करण्याचं धोरण ठेवलेलं आहे. आता तालुक्याचाच विचार करायचा झाला तर आम्ही एक ठराविक कार्यकर्त्यांची निवड केलेली आहे, पण पूर्ण तालुक्याची कार्यकारिणी पूर्ण करून लोकांशी संपर्क करून नवीन कार्यकर्ते पक्षात घेऊन पक्ष कसा बांधता येईल, पक्ष कसा मजबूत करता येईल ह्याच्यावर काम करणार आहे. आणि एकदा का आमचं पक्ष झाला मजबूत वाळवा तालुक्यात की आमचं नेतृत्व खंबीर आहे, नेतृत्व दमदार आहे आणि मग त्यांचं तर लक्ष आहे, त्यांचं तर त्यांनी सांगितलंच आता आम्ही बळ देणार आहे. जर त्या पद्धतीनं आमचं कामकाज झालं तर भविष्यात नक्कीच अजितदादांच्या विचाराचा आमदार ह्या तालुक्याला लवकरच दिसेल.
Bureau report, S B N Marathi, Islampur.